हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कशा आहेत सगळ्या, मस्त ना? तर आजचा दिवस तुम्हाला मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर बघा आता संध्याकाळचं वाजले 5:30. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. सगळ्यांचा झाला का नाही संध्याकाळचा चहा ते सांगा नक्की. आणि मी पण चहा बनवलेला आहे, बघा तुम्हाला पण दाखवते मी. पाणी आलेले, पाणी टाकीत सोडले, कपडे काढून घ्यायचे सुकलेले आहेत ती. बघा असा चहा बनवलाय मस्तपैकी. असा आमचा मन्या बसलेला इथं दूध पिऊन. गुलाबाचं झाड आहे, याला इथं कळ्या आल्या, त्या दोन कळ्या आल्या. तर वाळे कळ्याला पाणी घालायचं आहे. इथं पण आहे, याला पण कळ्या आल्या इथं, याला पण पाणी घालायचं आहे. बघा सुकलेले कपडे तर काढायचेच आहेत, पण त्याआधी इथं बघा असं मी बाहेर बसलोय खाटवर चहा पीत. मन्या पण बसलाय आमचा इथं, मम्मी पण आहे. मम्मी कसं झालाय चहा?
छान झाला. या सगळेजण चहा प्यायला, मस्त झालाय चहा. अमृता आमचं चहा छान बनवते बरं का. आणि आज नवीन 2024 मधलं आज म्हणजे <clears throat> पहिलं वर्षातला पहिला दिवस आहे आज.
1/1/2024.
तर आज कोणी कोणी म्हणजे मस्त मस्त असं जेवण बनवलं, गोड गोड छान छान. काय काय नवीन वर्षाचं काय काय म्हणजे काय काय खरेदी केली ते पण नक्की सांगा. आम्ही काय केलं नाही बरं का. काय झाले माहिती आहे का, आमची माझ्या मम्मीची मम्मी वारले ना आता 10-12 दिवस झाले, त्यामुळे आम्ही काही खरेदी वगैरे केली नाही. कशी करणार तसं, आपल्या माझ्या मम्मीची मम्मी म्हणलं तसं करू शकत नाही ना, म्हणून आम्ही काही खरेदी पण केली नाही आणि छान छान काही बनवलं पण नाही आणि दाखवलं पण नाही. तर तुम्ही काय काय खरेदी केली, काय काय बनवलं, मस्त नवीन वर्षाची सुरुवात कशा प्रकारे केली नक्कीच सांगा कमेंट करून. आणि आमचा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच कमेंट करत जा बरं का.
तर माझ्याकडून पण तुम्हाला सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
मैत्रिणींनो काय झालं माहिती का, नवीन वर्ष आहे ना, नवीन वर्षानिमित्ताने आज सगळ्यांनी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब पण करा आणि लाईक पण करा बरं का. नवीन वर्षाची सुरुवात नव्याने चांगली होऊ दे हीच तुमच्याकडं अपेक्षा करतोय आम्ही, दुसरं काय नाही. माणसाला काय दुसरं देऊन घेऊन पुरत नाही. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीकडून एवढी तर आम्ही अपेक्षा करू शकतो. नवीन कोण असेल ते, जुनी आहेत त्यांनी मग सबस्क्राईब केलेलंच आहे, लाईक करते ते. तर चला नवीन वर्ष सगळ्यांना चांगलं जाऊ दे, आनंदी जाऊ दे, सगळ्यांच्या घरात म्हणजे भरभराट येऊ दे आणि सगळ्यांनी व्यवस्थित चांगलं एकमेकाशी चांगलं बोलून करून हसत खेळत राहायचं, एवढंच करायचं आहे आपणाला आता नवीन वर्षात.
आता आपलं दळण गिरणीमध्ये टाकलेलं बघा, ते घेऊन येऊया आता. जवळच आहे, घराच्या जवळ आहे गिरण. तुम्हाला पण दाखवतो गिरण. तर असंच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
कुठलं पास्ता आहे? किती?
दोन
म्हणजे आमचा पण व्हिडिओ जाईल ना, आप्पाचं दुकान.
आठवण राहते शेवटपर्यंत.
होय.
घेऊ नको टाकू म्हणलं, त्यावर टाक म्हणलं.
नवीन चाळणी चाळायला लागलेस वे.
हे त्यावर बघतो मी.
चला मैत्रिणी, चालत बघा चपात्या. आज भात बनवलाय आणि गवारीची भाजी बनवली मस्तपैकी. बघू शकताय असं मस्तपैकी गवारी शेंग ठीक आहे. आणि भात बनवलाय आणि वरण बनवायचं आहे बरं का. अजून वरण काय अजून बनवलेलं नाही बरं का. थंडी जास्त आहे आणि आम्ही तर पडदा वगैरे दारं वगैरे लावून बसलोय बघा. आज बाहेर तर अजिबात जाऊ वाटत नाही, एवढी थंडी आहे. तुमच्याकडे थंडी आहे नाही ते पण नक्कीच सांगा. आज नवीन वर्षाचं म्हणजे नवीन काय काय खरेदी केलं, काय काय जेवण बनवलं ते पण नक्कीच कमेंट करून सांगा. आमचं तर असं साधं जेवण चाललंय बरं का, कारण आमच्यात मगाशी सांगितलं मी असं त्या.